नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिनांक 8 मार्च 2025 रोजी गंगापूर पोलीस ठाणा हद्दीतील संत कबीर नगर येथे रात्री 10 वाजेच्या सुमारास रामोलू बंडी वयवर्ष 17 याची मोटारसायकल अडवून जमीर सय्यद, विलास थाटे, जावेद, करण चौरे, ओम खंडागळे व त्यांच्या इतर साथीदारांनी त्या जुन्या वादाची कुरापत काढत त्यास कोयता, दांडे, लोखंडी रॉड, दगडांनी मारहाण करून जीवे ठार मारून घटनास्थळावरून पसार झाले होते. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. गंगापूर पोलिसांनी फरार संशयितांचा शोध घेऊन 48 तासाच्या आत आरोपींच्या Nashik ग्रामीण विंचूर येथून मुसक्या आवळून जेरबंद केलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल अहिरराव, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस अंमलदार गोरख साळुंके, पोलीस अंमलदार सुजित जाधव, पोलीस अंमलदार रमेश गोसावी अशांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत हे करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.